नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ठाणे म्हटलं की आठवतं तलावांचं एक छोटंसं गाव. आता याच गावाचं रूपांतर शहरात झालं आहे. साहजिकच शहरात रूपांतर झाल्यावर महानगरपालिका ही अस्तित्वात आली. शिवसेनेला ठाण्याने पहिल्यांदा सत्तेपर्यंत नेलं. बाळासाहेब ठाकरे यांच्या वक्तृत्वाने आणि काम करण्याची जी पद्धत होती त्यामुळे ठाणेकरांनी शिवसेनेच्या हातात सत्ता सोपवली. स्वर्गीय आनंद दिघे यांनी ठाण्यात शिवसेनेचा विस्तार केला आणि त्यांच्या तालमीत अनेक सद्यस्थितीतले राजकीय नेते घडले. त्यापैकी एक म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शिवसेनेचा परंपरागत बालेकिल्ला असलेला आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर राज्याच्या राजकारणात ठाण्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. सध्या हा बालेकिल्ला स्वतःकडे राखण्यासाठी दोन्ही शिवसेनेची रस्सीखेच सुरू आहे. आपला उमेदवार निवडून यावा यासाठी दोन्हीकडून प्रचार केला जात आहे. शिवसेना उबाठा गट पक्षाचे राजन विचारे व शिवसेना शिंदे गट नरेश म्हस्के हे लोकसभेसाठी उमेदवार म्हणून ठाणे निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. प्रचारात दोन्हीकडून गद्दार, निष्ठावान, खोके, धोके या भावनिक मुद्द्यांवर राळ उठवली जात आहे. मुख्यमंत्री शिंदे यांचा ठाणे मतदारसंघ हा आता त्यांच्यासाठी प्रतिष्ठेचा झाला आहे. आता आपण ठाणे लोकसभेची आकडेवारी बघूया. ठाणे लोकसभेत एकूण 24,09,513 मतदार आहेत. त्यापैकी 13,39,590 इतके पुरुष आणि 11,50,716 स्त्री मतदार आहेत. या मतदारसंघात मराठी भाषिक 12,95,066 आहेत, तर उत्तर भारतीयांची संख्या 5,47,912 इतकी आहे. मुस्लिम समाजाची लोकसंख्या 2,98,681 इतकी असून गुजराती मतदार 1,74,375 आहेत. पंजाबी आणि सिंधी मतदार 49,800 इतके आहेत, तर इतर मतदार 49,814 इतके आहेत. या आकडेवारीवरून असं दिसतंय की हा मतदारसंघ संमिश्र लोकवस्तीचा आहे. ठाणे मतदारसंघातून सलग दोन वेळा खासदार झालेले राजन विचारे यांना यापूर्वी भाजपाची साथ होती, मात्र यंदा ही साथ त्यांच्याबरोबर नसणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत रंगत आली आहे. ज्या शिवसेनेला ठाण्यातून पहिल्यांदा सत्ता प्राप्त झाली त्या शिवसेनेत फूट पडल्यानंतर इथला मतदार कोणाला निवडून आणणार याची उत्सुकता आहे. गेल्या 8 निवडणुकीचा इतिहास आपण बघितला तर 2009मध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा अपवाद वगळता ठाणे लोकसभेवर शिवसेनेचा भगवा हा सलग फडकत राहिला आहे. 2009मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे संजीव नाईक येथून विजयी झाले होते, मात्र नंतर नाईक हे भाजपावासी झाले. यावेळीही संजय नाईक भाजपाकडून इच्छुक होते. त्यामुळे म्हस्के यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नाईक यांच्या नाराजी नाट्याची चर्चा पण रंगली. मात्र वरिष्ठ नेत्यांनी काढलेल्या समजुतीनंतर या वादावर तूर्तास तरी पडदा पडला आहे.
आता आपण येथील उमेदवारांविषयी जाणून घेऊया. उबाठा गटाचे राजन विचारे हे उमेदवार आहेत. राजन विचारे सलग दोन वेळा खासदार असल्यामुळे मतदारसंघाचा अभ्यास त्यांचा चांगला आहे. तसेच येथील मतदारांना हा चेहरा ओळखीचा आहे. राजकीय कार्यकाळात त्यांनी महापौर, सभागृह नेता आणि स्थायी समितीची पदे ही भूषवली आहेत. प्रशासनाची त्यांना उत्तम जाण आहे. मात्र मतदारसंघात विधानसभा निहाय आमदारांचे पाठबळ त्यांच्या पाठीमागे नाही. दोन टर्ममध्ये नवीन ठाणे रेल्वे स्थानक, जलवाहतूक खोळंबल्याने मतदारांना स्वतःकडे टिकवून ठेवण्याचे त्यांच्यासमोर आव्हान असेल. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के आहेत. नरेश म्हस्के हे माजी महापौर, सभागृह नेता, स्थायी समिती सभापती अशा पदांवर त्यांनी काम केल्यामुळे त्यांचा प्रशासकीय अनुभव दांडगा आहे. शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख, ठाणे कल्याण लोकसभा संपर्क प्रमुख आणि महाराष्ट्र राज्य समन्वयक पदाची जबाबदारी त्यांच्याकडे असल्यामुळे संघटनात्मक ताकद ही त्यांच्या पाठीशी आहे. भाजपा, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट या मित्र पक्षातील नेत्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळे या निवडणुकीत त्यांचं पारडं जड आहे, असे राजकीय विश्लेषक म्हणतात. ठाण्यातल्या या निवडणुकीत प्रचाराचे मुद्दे कोणते ते आता आपण जाणून घेऊया. राजन विचारे ठाणे रेल्वे स्थानक आणि त्यातील सोयीसुविधा तसेच दिघा गाव रेल्वे स्थानक, ऐरोली कटाई भुयारी मार्ग, रोरो सेवा या कामांची यादी आपल्या कार्य अहवालामधून मांडत आहेत. यासोबतच ठाणे स्थानकाचे भिजत पडलेले घोंगडे, गाळात रुतलेली जलवाहतूक, लोकल प्रवाशांचे प्रश्न आदी मुद्देही प्रचारादरम्यान आहेत. या मुद्द्याबरोबरच आनंद दिघे यांचा खरा शिष्य कोण, गद्दार आणि खुद्दार या मुद्द्यांचाही दोन्ही उमेदवारांकडून वारंवार उल्लेख केला जात आहे. ठाणे लोकसभेच्या सहाही विधानसभा मतदारसंघात महायुतीचा दबदबा आहे. म्हस्के यांची उमेदवारी अखेरच्या क्षणी जाहीर झाली. त्यानंतर त्यांनी प्रचारात चांगला जोर धरला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नेटवर्क आणि हाताशी आलेली उमेदवारी निसटल्यानंतरही भाजपाने मोदी यांच्या 400 पारसाठी मतदारसंघात सुरू केलेली मेहनत आणि मित्रपक्षांच्या पाठबळावर म्हस्के मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढत आहे. ठाण्याची ही निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे. एकनाथ शिंदे यांचं हे होम ग्राउंड असल्यामुळे ते स्वतः जातीने लक्ष घालत आहेत. निकालाची जेवढी उत्सुकता ठाणेदारांना आहे तेवढीच राजकीय विश्लेषकांना पण आहे. कारण ठाणे शिंदे यांच्या हाती आलं तर विधानसभेला त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढेल असं म्हटलं जातं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. तसंच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.